पहिल्यासारखा सोलापूर जिल्ह्यातनं जास्तीत जास्त महायुतीचे आमदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे तुमचं झाल्यानंतर माड्याला जाणार आहे तिथंही सांगणार आहे त्या संदर्भात जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करू नका कोण कोण काय काय सांगताय ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला कुणाच्या आई मधी तर कोण पट्ट्या म्हणला आत्ताचा दौरा मी रद्द केला अरे तू कसा रद्द केला अजित पवारांचा दौरा रद्द कर अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा माझ त्या दिवशी कटकरे साहेबांना विचारा अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रम आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुण्याला होता एसपी कॉलेजला सभा आहे ती आता सव्वीस झाली पंतप्रधानचा सविस्तर झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहे शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं परंतु कोणी मधीच म्हणते माझ्या झालं ते ते कुत्र कस त्या गाडीच्या खाली चाललेलं असत त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय मीच गाडी ओढतोय अरे पुढची बहिलं गाडी ओढताय तू काय करतोय तू देवळातली घंटा हलव का त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका मी फार स्पष्ट तुम्ही अजिबात तुम्ही तुमचं काम मालक तुम्ही तुमचं काम चालू ठेवा त्याच्यामध्ये विक्रांत अजिंक्य राणा यशवंता तुम्ही सगळेजण तुमचं काम चालू ठेवा तुमच्याकड अर्थ त्यामध्ये माझी एवढीच विनंती आपल्याकडनं कुठली होऊन देऊ नका आपण राज्यामध्ये फिरत असताना सगळ्या समाजाच्या सणवारीमध्ये त्याच्यात सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा द्यायच्या